आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. Band sport I N R C दोन हजार चोवीसच्या रॅली ऑफ महाराष्ट्राचा सुपर स्पेशल स्टेजने प्रारंभ झालाय. ग्रेप काउंटी हॉटेलच्या परिसरात काल प्रेक्षकांसाठी रॅलीतील सुपर स्पेशल स्टेजचा थरार अनुभवलाय. रॅलीमध्ये यंदा तब्बल त्रेपन्न प्रवेशिका नोंदवण्यात आल्या. त्यामध्ये पाच महिला संघाचाही समावेश आहे. तब्बल आठ वर्षांनी नाशिकमध्ये रॅली होत असल्यामुळे सर्वांनाच उत्सुकता होती. काल सकाळपासून सर्व स्पर्धकांची कागदपत्रे तपासण्याबरोबरच त्यांच्या गाड्यांना नंबर देण्यात आले. त्याचप्रमाणे रॅली संदर्भातील महत्त्वाच्या सूचना त्यांना देण्यात आल्या. तसेच वाहनांची तपासणी करण्यात आली आहे. काल दुपारी चार वाजता ग्रेप काउंट्री हॉटेलचे संचालक तेजस चव्हाण, सपकाळ नॉलेज हबचे रवींद्र सपकाळ, शांकी पहाडे आदी मान्यवरांच्या हस्ते रॅलीला हिरवा झेंडा दाखवण्यात आलाय. रॅलीतील सुपर स्पेशल स्टेजचा प्रेक्षणीय थरार अनुभवण्यासाठी नाशिककरांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. यावेळी महिरावणी, अंजनेरी, त्र्यंबकेश्वर, पहिने परिसरातील रहिवाशांनी देखील स्पर्धा जवळून पाहण्याचा आनंद लुटलाय. सुपर स्टेजच्या स्पर्धेपूर्वी गौरव गिल, अर्जुनराव आरूर, अमित्रजित घोष, हकीर्षण वाडिया, प्रगती गौंडा, मुसा शेरीफ, कर्णा कदूर, जहसिंग गिल या सहभागी रायडर्सनी पत्रकारांशी संवाद साधलाय. यावेळी नाशिकमध्ये होणाऱ्या रॅलीचा अनुभव विलक्षण असून थोडा ट्रिकी, टफ आणि चॅलेंजिंग असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. यासह रॅलीतील दुसरी स्टेज अर्थात बीटा ही गेम चेंजर ठरणारी आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. ग्रेप काउंट्रीच्या दोन किलोमीटरच्या परिसरामध्ये प्रेक्षकांनी काल दुपारपासूनच गर्दी केली होती. रॅलीसाठी लावण्यात आलेल्या बाजूला उभे राहून येणाऱ्या प्रत्येक कारची छायाचित्रे टिपण्यास, चालकांना टाळ्या वाजवून प्रोत्साहन देण्यास प्रेक्षकांचा दांडगा उत्साह दिसून आलाय. तसेच विशेषतः गौरव गिल, कर्णा कादूर, अर्जुनराव, अमरजीत घोष यांच्याबरोबरच महिला गटातील चालक प्रगती गौंडा, हर्षिता गौंडा पुणेकर, निकिता टकले यांच्या कार आल्यानंतर प्रेक्षकांनी त्यांच्या नावाने हाक मारत तसेच व्ही फॉर व्हिक्टरी करत त्यांना प्रोत्साहन दिलंय. तसेच आज आंबोली, जव्हार, मोखाडा, पालघर या डोंगरदऱ्यांच्या परिसरात ही रॅली झाली आहे. यावेळी या परिसरातील घाटमाथ्यावरील आदिवासी पाड्यांवरील लहान मुलांपासून अबालवृद्धांनी रॅली पाहण्याचा आनंद लुटलाय. तसेच कार चालकांच्या थरारक कसरतींना देखील दाद दिली आहे. यावेळी काल दोन किलोमीटरच्या परिसरामध्ये रॅलीमध्ये सहभागी होऊन विजय मिळवलेले गौरव गिल यांच्या गाडीचा आज आंबोली घाटामध्ये छोटासा अपघात झाल्यामुळे त्यांना मात्र आजच्या स्पर्धेमध्ये सहभागी होता आलं नाही. मात्र उद्या होणाऱ्या शेवटच्या दिवसात हे सर्व स्पर्धक कशी कामगिरी बजावताय यावर त्यांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. यावेळी तब्बल आठ वर्षानंतर नाशकात रंगलेला रॅली ऑफ महाराष्ट्राचा थरार पाहूयात पुढच्या काही मिनिटांत.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, नाशिक.